देशातील लोकसभा निवडणुकीच्या 7व्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर देशातील एक्झिट पोल समोर आला. या एक्झिट पोलमध्ये NDAला सर्वात अधिक जागा मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. तर त्यानंतर इंडिया आघाडीला जवळपास 150 जागा मिळतील असं ह्या एक्झिट पोलमधून समोर आलेलं आहे. राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष ज्या निवडणुकीकडे लागले होते ती मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील लोकसभेची निवडणूक. ही निवडणूक पाहता ही अतिशय अटीतटीची निवडणूक झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. जातीपातीच्या राजकारणावर ही निवडणूक झालेली आहे. ह्या निवडणुकीच्या प्रचारात कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न झाल्याने ही एक अशी अतिशय अटीतटीची निवडणूक झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. निवडणूक झाल्याच्या नंतर या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे विजय होणार असल्याचे काही राजकीय विश्लेषकाकडून सांगण्यात येत होते. परंतु 2 दिवसापूर्वी जो एक्झिट पोल समोर आलेला आहे, या एक्झिट पोलमध्ये महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे ह्या विजयाच्या आघाडीवर असल्याचे सांगण्यात येत आहे. ह्या विजयाच्या आघाडीवर असल्याच्या नंतर काही जिल्ह्यातील काही राजकीय विश्लेषकांनी परत एक अंदाज काढला आहे किंवा पंकजा मुंडेंना विजयी लीड कशी मिळू शकते. तर ह्यामध्ये सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी ह्या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना 60 ते 70 हजाराची लीड मिळणार असं सांगण्यात येत आहे. तर त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी ह्या मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना 25 ते 30 हजारापर्यंतची लीड मिळेल असं देखील ह्या अंदाजामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे केज. केज मतदारसंघातून जवळपास 12 ते 13 हजाराची लीड ही पंकजा मुंडे यांना मिळेल असा देखील अंदाज यामध्ये बोलला जात आहे. तर बजरंग सोनवण्यासाठी अनुकूल मतदारसंघ असलेले बीड, गेवराई, माजलगाव ह्यामधून बजरंग सोनवणेंना कशी लीड मिळणार आहे? तर बजरंग सोनवणेंना जवळपास बीडमधून 40 ते 50 हजाराची लीड मिळेल असा अंदाज वर्तवला जात आहे. तर त्यानंतर गेवराईचा जर विचार केला तर गेवराई मतदारसंघातून 25 ते 30 हजाराची लीड ही बजरंग सोनवणेला मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तर माजलगाव मतदारसंघातून 10 ते 20 हजारापर्यंतची लीड बजरंग सोनवणेला मिळणार आहे. या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे ह्या 10 ते 20 हजाराच्या मताच्या फरकाने विजय होतील असे आता सर्व सांगण्यात येत आहे. परंतु या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहितीचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले.